नमस्कार, मी ममता. आपल्या Mamta's khandesh kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. पहा, वडा अगदी टम्म फुगलेला, गोल गोल कुरकुरीत आणि खमंग दिसतोय ना. आज आपण बनवणार आहोत असेच उडदाच्या डाळीचे वडे. खास करून पितृपक्षात सणावाराच्या दिवशी किंवा पाहुणे येतात, सासरून लेकीबाई येतात तेव्हाही असे वडे हमखास केले जातात. पण वडे हे खरंच परफेक्ट व्हावेत यासाठी मी काही खास टिप्स सांगणार आहे माझ्या अनुभवातून. मग चला सुरू करूया या झणझणीत वडा प्रवास माझ्यासोबत. तर बघा, मी मोठी वाटी अशी एक वाटी अशी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ते आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण त्यांना पावडर वगैरे लावलेली असते आणि काही असेल तर तेही घाण निघून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला हाताने चोळून चोळून 2 ते 3 पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ नीट धुतल्यावर वड्यांना कडसरपणा येत नाही आणि चव छान लागते. तर बघा, मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. आता त्यामध्ये भरपूर पाणी असं टाकून घ्यायचं आहे. तर आता मी झाकण ठेवते आणि 4 ते 5 तासासाठी आपल्याला हे भिजत घालायचे. आता 4 ते 5 तास झालेले आहेत. बघा, उडदाची डाळ किती छान फुललेली आहे, अगदी पांढरं शुभ्र दिसते आणि बोटाने दाबताच लगेच तुटते. ही योग्य भिजलेली उडदाची डाळ आहे वड्यांसाठी. आता मी ही डाळ हाताने रगडून रगडून धुवून घेत आहे. अशा प्रकारे त्या डाळीला चांगला फेस येईल तोपर्यंत 10 ते 12 मिनिटे लागतात. जर हाताने नीट धुता येत नसेल तर अशा प्रकारे गाळणी घेऊन त्या गाळणीमध्ये डाळ टाकून रगडून घ्यायची आहे. तर मी व्हिडिओत दाखवल्याप्रकारे शेवटी स्वच्छ पाणी टाकून गाळणीत निथळत ठेवायची. आता मी छोट्या मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 1.5-2 इंचाचा अद्रकचा तुकडा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे आधी थोडं बारीक वाटून घ्यायचं. तर बघा, अशा प्रकारे मिरच्या, अद्रक, लसूण छान असं बारीक वाटून घेतलं आहे. आता यातच भिजलेली डाळ थोडी थोडी टाकून बारीक वाटून घेऊ. डाळ वाटताना पाणी बिलकुल टाकायचे नाही, नाहीतर वडे हातावर राहणार नाहीत. बघा, डाळ छान बारीक आणि फुललेली दिसते. अशा प्रकारे डाळ वाटली की त्यात हवा भरते आणि वडे खूप हलके, फुललेले आणि कुरकुरीत होतात. आता ही वाटलेलं पीठ मी दुसऱ्या भांड्यात काढून घेत आहे आणि उरलेली डाळ आहे ती पुन्हा थोडी थोडी घेऊन अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायची. आता आपली डाळ छान बारीक वाटून झाली आहे. त्यामध्ये मी 1 चमचा जिऱ्याची पावडर घालत आहे. जर जिऱ्याची पावडर नसेल तर मिरची, अद्रक, लसूण वाटताना 1 चमचा जिरं टाकलं तरी चालतं. आता थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालते. आता हे सर्व जिन्नस मी हाताने व्यवस्थित 10 मिनिटं फेटवून घेणार आहे. हे फेटवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे पिठात हवा भरते आणि वडे हलके, टम्म फुगलेले आणि कुरकुरीत होतात.
अजून एक गोष्ट सांगते, आपल्या चॅनलवर मी आधीही उडदाच्या डाळीचे वडे टाकले आहेत. मी खूप खास टिप्स शेअर केल्या आहेत आणि वडे अगदी टम्म फुगलेले झालेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पण नक्की पहा. आणि हो, त्यात मी मसाले वेगळ्या पद्धतीने वापरलेले आहेत. तर तुम्हाला कोणत्या मसाल्याने बनवलेले वडे जास्त आवडतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमचे प्रतिसाद ऐकायला खूप आवडतील. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यात तेल गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत मी प्लास्टिकचा कागद घेतला आहे आणि तो पोळपाटावर पसरवून ठेवला आहे. वडे हातावर थापण्यापेक्षा प्लास्टिकच्या कागदावर थापले तर ते जास्त सोपं होतं आणि वड्यांचा आकार छान येतो. कागदाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे पीठ चिटकणार नाही. आता तेल पण गरम झालं आहे का ते तपासण्यासाठी मी छोटासा गोळा टाकून बघते. जर गोळा वर आला तर तेल वड्यासाठी अगदी परफेक्ट गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी हाताला पाणी लावून छोटा गोळा घ्यायचा, हातात हलका गोल गोल फिरवून प्लास्टिकच्या कागदावर ठेवायचा आणि मग पुरीसारखा गोल थापून घ्यायचा. वड्याचा आकार किती मोठा छोटा हवा तेवढा करू शकता. आता कागदासकट वडा अलगद उचलायचा, दुसऱ्या हाताला पाणी लावून तो वडा काढायचा आणि हळूच तेलात सोडायचा. वडे तेलात टाकताना हळूच सोडले पाहिजेत, नाहीतर तेल उडू शकतं. आता वडा तेलामध्ये सोडल्यावर लगेच त्याला जरा किंवा चमचा लावायचा नाही, थोडा वेळ त्याला तसाच तळू द्यायचा. जर वडा लगेच उलटला तर तो फुटू शकतो. थोड्या वेळाने वडा अलगद पलटवून घ्यायचा आणि 2 ते 3-4 वेळा परतवत राहायचं. सोनेरी रंग येईल तोपर्यंत बघा. वडे तळताना अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची आच नेहमी मीडियम टू हाय ठेवली पाहिजे. जर गॅसची आच खूप जास्त असेल तर वडा बाहेरून लगेच ब्राऊन होतो पण आतून कच्चाच राहतो आणि जर गॅसची आच कमी असेल तर वडा तेल पिऊन नरम पडतो. म्हणून वडा सोडल्यावर गॅसची आच मीडियमच ठेवायची. आपला वडा किती छान टम्म फुगलेला आहे, वरून अगदी कुरकुरीत आणि रंग तर एकदम सुंदर. सोनेरी रंग आला की वडा काढून घ्यायचा. तर मी तुम्हाला हातावरती पण वडा थापून दाखवते. थोडा जाड ठेवला आहे. असे वडेही छान आतून मऊ अगदी कापसासारखे होतात. कोणाकोणाला असेही वडे आवडतात तर तुम्ही त्या वड्याला मध्यभागी होल पाडू शकता. हे वडे छोटे छोटे असतात, असे एका वेळेस 3 ते 4 वडे तळू शकता आणि मध्ये मध्ये गॅस कमी जास्त करू शकता. तोपर्यंत मी दुसरा वडा थापून ठेवते. असं एकीकडे तळणं आणि दुसरीकडे थापणं ही खरी मजा आहे वडे बनवण्याची.
आणि माझ्या अनुभवातून सांगते, वडे परफेक्ट व्हावेत तर काही गोष्टी लक्षात ठेवा. उडदाची डाळ 4 ते 5 तास नीट भिजवली तर वडे छान मऊसर होतात, पण जास्त वेळ भिजवू नका. डाळ वाटताना पाणी पूर्ण निथळून वापरायची, नाहीतर पाणी न टाकताच डाळ वाटायची. आणि रवण पातळ झालं तर त्यात तुम्ही ज्वारीचं किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. वाटलेलं पीठ हाताने 5 ते 6 मिनिटं फेटवून घ्या, त्यामुळे त्यात हवा शिरते आणि वडे हलके व आतून मऊ कुरकुरीत होतात. तेल खूप गरम असेल तर बाहेरून भाजून आतून कच्चे राहतील आणि थंड असेल तर वडे तेलकट होतात. जर तेल मध्यम गरम असेल तर वडा टम्म असा फुगतो, आतून लुसलुशीत आणि बाहेरून अगदी कुरकुरीत. तर या सगळ्या बारीक सारीक टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे वडेही असे सुंदर कुरकुरीत आणि पोकळ लुसलुशीत होतील. तर आपल्या उडदाच्या डाळीचे वडे तयार झाले आहेत. गरमागरम वडा हिरवी चटणी, नारळाची चटणी किंवा सांबारासोबत खाल्ले की मजा काही वेगळीच. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि माझ्या Mamta's khandesh kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच आणखी खास रेसिपीज घेऊन भेटूया. तोपर्यंत तुम्हीही वडे करून पहा आणि तुमचे वडे कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.